हॅलो हाय, तर स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा एक दिवस माझा इथे राहिलेला आहे तसं म्हणाल तर उद्या सकाळी गावाला जायचं आहे, पण त्याआधी माझं आजच्या दिवसाचं सुद्धा बरंच असं काम पेंडिंग आहे. सकाळची बेसिकली कामं आवरून झालेली आहेत, जेवणसुद्धा झालं आहे. अथांगसाठी त्याला अंडा खायचा होता म्हणून मग डायरेक्ट डिरेक्टली अंडा भात बनवला. माझ्यासाठीचं सुद्धा जेवण व्हेज, आज उपवास आहे त्याच्यामुळेच आहेच. तर चला आता मी तुम्हाला माझं काम किती आहे ते दाखवते. तर इथनं इथे एवढ्या सगळ्या साड्या आहेत, इथे सुद्धा आहेत आणि इकडे सुद्धा आहेत. हे वेगळ्या कस्टमरचं आहे जे की दोनच आहेत आणि ह्या ओन्ली फॉल बिडिंग करायचं आहेत. ब्लाऊज काय ह्याचे नाही आहेत, बट ह्या चार ज्या आहेत त्या वेगळ्या कस्टमरच्या आहेत आणि ह्याचं विथ ब्लाऊज म्हणजे ह्याचे फॉलसुद्धा करायचे आहेत आणि ब्लाऊजसुद्धा शिवायचे आहेत. आणि ह्या मलासुद्धा एक आठ दिवसामध्ये हे काम द्यायचं आहे. आणि हे जे आहे हे एका कस्टमरचं आहे कम्प्लिटली हे सगळं. ह्या टोटली नऊ साड्या आहेत आणि ह्याचीसुद्धा सगळ्याचे फॉल करून प्लस ब्लाऊज शिवायचे आहेत. म्हणजे नऊ साड्या आणि नऊ ब्लाऊज हे मला या महिन्याचं एंडिंगपर्यंत द्यायचं आहे. पण आता जर कामाला लागलं तरच हे काम होणार आहे, नाही तर मग नंतर माझी घाई होणार आणि मग ते व्यवस्थित होतच असं नाही. तर बाकीचं इथे थोडं थोडं असं सगळं ठेवलेलं आहे, सिंगल ब्लाऊज वगैरे करायचे. तर आता मी काय करणार, तर ह्या सगळ्या साड्या आहेत ना ह्यांचे आधी ब्लाऊज पीस काढून घेणार, जेणेकरून मग मला त्याचं अस्तर वगैरे आणता येईल. आणि हे हा जो लॉट आहे ना तर ह्याचे मला पीस कट करून ते कस्टमरला त्याचा फोटो पाठवायचा आहे, जेणेकरून ते मला डिझाईन तसं डिसाईड करणार आहेत. तर ते काम मी आज करून टाकेन आणि ह्यातलं जेवढं काही होईल मला असं वाटतं की चार पाच साड्यांचा तरी फॉल आज झाला पाहिजे. तर मग मी ते फॉल करून घेईन. ब्लाऊज शिवायचं काम काही आत्ता घेणार नाही आहे. तर बघूया कितपत होतं आहे ते. नीट पकड, नीट पकड. अरे पकड, थांब, जाऊ नको, नीट पकड, दिसतोयस व्हिडिओमध्ये. तर इथे आहे ना या पाच साड्यांना माझा फक्त खालच्या साईडून फॉल लावून झालेला आहे, वरतून व्हायचं बाकी आहे. कारण आज दिवसात मला काय वेळ मिळाला नाही, कारण दुपारी अथांग झोपला नव्हता, त्याच्यामुळे मग काहीच करणं पॉसिबल नव्हतं. काय झालं, का रडत आलास? ये इकडे, इकडे ये.
दिवसभर पालखी फिरवतोय आणि जरा काय बिनसलं की लगेच घरात येतो, कारण त्याला असं वाटतं की त्याच्याकडे सारखी पालखी असावी. पण ती बाकीची पण मुलं असतात, मग त्यांच्याकडे सुद्धा थोडीफार दिली पाहिजे. तर असं त्याचं रडगाण्यासारखं चालू असतं आणि तो सारखा घरात येत असतो, त्याच्यामुळे मग कामसुद्धा काही झालं नाही आहे. अजून बरंच काम बाकी आहे. बॅगसुद्धा पॅक करायचं आहे उद्या निघायचं तर, आणि घरातलीसुद्धा छोटी मोठी कामं बाकी आहेत. पाणी आता पाणी येईल, सकाळी काय आलं नव्हतं. त्याच्यामुळे मग आजचा ब्लॉग हा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असल्यास please like, share, subscribe. Bye.